गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, त्रयोदशी, मार्गशीर्ष कृष्ण त्रयोदशी, शके एकोणीसशे सेहेचाळीस, शनिवार आहे. पर्यटकांची गर्दी आहे. काल ज्युनियर निफ्टी मी एवढे दिवस सांगत होतो घ्या, विकत घ्या, तो काल सातशे बत्तीसला येऊन गेला. इकडं इकडं म्हणजे कोकणामध्ये, आणि आपण छान असं आपल्याला वाटतं की बाबा कोकणामध्ये किती छान आहे, महाबळेश्वरला किती छान आहे, पण इथले काही प्रॉब्लेम्स अतिशय वेगळे आहेत. मी इकडं दोन कॉम्प्युटर्स घेऊन आलेलो होतो, दोन्ही छान चालू होते मस्तपैकी. अधनमधनं अधनमधनं काम नसलं तरी मी ते चालू करून त्याच्यावर गेम खेळणे म्हणा किंवा तत्सम काहीतरी काहीतरी इतर कामं वगैरे करत बसायचो, कधी सर्फिंग करायचो. कारण ॲक्च्युअल काम मला इथं आल्यानंतर तसं फारसं काही नव्हतं, त्याच्यामुळे मग कॉम्प्युटर रोजच उघडला जायचा नाही. तर एक दिवशी अचानक कॉम्प्युटर चालू होणंच बंद झालं. पहिला झाला, दुसरा कॉम्प्युटर मी बघितला तर तोही एक आठ दहा दिवसानंतर तोही तसाच झाला. तर इथं कॉम्प्युटर हा दिवसातले सोळा अठरा तास चालू ठेवणं गरजेचं आहे, इथं जर का कॉम्प्युटर वापरायचा असेल तर. आणि तरीही तो एक दोन वर्षात खराब होतोच होतो. म्हणजे तुम्हाला इथं सतत कॉम्प्युटर नवीन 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 घ्यावे लागतात. कुठलाही कॉम्प्युटर इथं टिकत नाही, पण सरप्रायझिंगली लॅपटॉप मात्र टिकतो. आणि हीच केस महाबळेश्वरला आहे. म्हणजे महाबळेश्वरला इथं खारी हवा आहे, त्याच्यामुळे कॉम्प्युटरचे पार्ट्स खराब होतात. लॅपटॉप हा जवळजवळ पॅक्ड असतो, त्याच्यामुळे त्यात खारी हवा शिरत नाही म्हणून लॅपटॉप टिकतात. महाबळेश्वरला खारी हवा नाही, पण पाऊस जास्ती असल्यामुळे, थंडी असल्यामुळे तिथं सगळं रस्टिंग होतं. तर त्या रस्टिंगमुळे सगळं खराब व्हायला सुरुवात होते. मग हे आपल्याला जवळचे असणारे दोन छान ठिकाणांमधले कायमचे राहण्याचे प्रॉब्लेम्स आहेत. तसंच आपल्या सगळ्यांना वाटतं की कौलारू घर किती सुंदर आहे, असं आपलं एखादं घर असावं कौलारू. पण कौलारू घरांचे प्रॉब्लेम स्वतःचे वेगळेच आहेत. म्हणजे दिसायला जरी चांगलं असलं ना तरी तुम्हाला त्याची दरवर्षी शाकारणी करावी लागते पावसाळ्याच्या अगोदर, आणि सक्तीने करावी लागते.
दरवर्षी
शिवाय पावसाळ्यामध्ये त्याच्यावरती प्लॅस्टिक टाकावं लागतं, कारण कुठं ना कुठं तरी एखादं कौल फुटलेलं असतं आणि ते दिसत नसतं, त्यातनं गळती होते. हे कंपल्सरी आहे. आणि हल्ली माणसं मिळत नाही शाकाहारी करणार आहे, म्हणजे शाकारणी करायची. तर तुम्हाला कंपल्सरी स्वतःला वर चढून तुम्हाला ते करावं लागतं आणि ते भयंकर डेंजरस असतं आणि पावसाळ्याच्या अगोदर ते करावंच लागतं. ही झाली एक गोष्ट. दुसरी गोष्ट आहे सुरक्षिततेची. म्हणजे त्याच्यामध्ये उंदीर, विंचू, साप, पाली, घुशी काहीही त्याच्यामध्ये शिरू शकतं, अगदी आरामात शिरतात.
माकडं सुद्धा कौलं काढून.
इव्हन माकड <laughs> कौलं काढतात आणि खाली वाकून बघतात, जर खायचं वगैरे त्यांना सापडलं तर घेऊन जातात. काही जणांचे मोबाईल वगैरे घेऊन गेलेले आहेत माकडं. तर हा सुरक्षिततेचा प्रॉब्लेम खूपच वेगळा आहे. म्हणजे आपल्याला दिसायला कौलारू घर खूप छान वाटतं, पण हे प्रॉब्लेम जर का पाहिले ना तर आपण त्याच्याशी शहरी माणसं ऍडजस्ट नाही होऊ शकत. म्हणजे कोकणातला माणूसच फक्त त्याच्याशी ऍडजस्टेड असतो, कारण तो लहानपणापासून हेच बघत आलेला असतो, त्यामुळे त्याला फरक पडत नाही. पण आपल्याला मात्र एखादा उंदीर पाहिला तरी आपल्याला ते सळो की पळो होतं. पण इथं एक चांगलं आहे, इथल्या हवेमुळे ढेकणं होत नाहीत. म्हणजे हा इथला पॉझिटिव्ह पॉइंट आहे. आपल्या घरात नसतात ढेकणं, ते सोडून द्या.
दोन आपले टीव्ही खराब झाले.
हम्म. माझे दोन टीव्ही फेकून द्यावे लागलेत, पन्नास इंची आणि पंचावन्न इंची टीव्ही मोडीत निघाले माझे एका वर्षाच्या आत हवेमुळे.
पंचावन्न
मग आता खबरदारी काय काय घ्यायची हे बघितलं. आता माझं घर जर का पाहिलं तर छोटं घर आहे, पण इतकी सेफ्टी केलेली आहे की एक मुंगी सुद्धा आत शिरू नये, इतकं सगळं पॅक करून घेतलेलं आहे. कारण आपण राहू शकत नाही ना की बाबा इथनं साप येतोय का नाही, तिकडनं विंचू शिरला तर काय करायचं. आणि इथली लोक काय विंचू सुद्धा पकडतात, सापाला पकडतात.
मारतात,
दुर्दैवाने म्हणजे हल्ली थोडंसं जागृती आलेली आहे की सर्पमित्रांना बोलून साप पकडून सोडून देतात. पण मी जेव्हा इथं आलो होतो तेव्हा एवढी जागृती नव्हती.
बहुतेक जण मारतात.
लोक काठ्यांनी सापाला मारायची. त्यांना सांगितलं तरी, समजून सांगितलं तरी त्यांना पटायचं नाही, कळायचं नाही.
कुठं शिरला आणि कुणाला आणखीन.
हं, आत्ता आत्ता इथं सर्पमित्र चालू झालेत आणि त्याच्यामुळे अ, ते बाटलीत पकडून नेतात आणि जंगलात सोडून देतात आणि त्याच्याकरता पैसे घेतात. <laughs> पेट्रोलचे पैसे घेतात, फार घेत नाही, शंभर दोनशे रुपये घेतात पकडायला. पण सापही कधी कधी अजगरा एवढे निघतात.
आजकाल सुद्धा पकडले का?
हं, बऱ्याच वेळा इथं बिनविषारी साप साप असतात,
आजकाल नाही का पकडले?
बऱ्याच वेळा बिनविषारी साप असतात. तर कोकणातले घर कौलारू फार सुंदर असं जे वर्णन वगैरे असतं ते लांबनं दिसायला चांगलं आहे. किंवा एखाद्यानी छान बंगला बांधला शहरी टाईप सारखा, आणि जर कौलाचाच करायचा असेल तर स्लॅब तिरका करून त्याच्यावरती सिमेंटमध्ये कौले फिक्स करावी लागतात, तर ते दिसायला छान दिसतं आणि कौलारू वाटतं, पण त्याचा फायदा शून्य. <laughs> एकच होतो की अ, उन्हाळ्यामध्ये स्लॅब तापत नाही, हा एकच त्याच्यामधला फायदा आहे. आणि पावसाचा आवाज कमी होतो.
तर मित्रांनो, अजूनही विकत तुम्ही जर का हे घेतलं नसेल, काय म्हणता येईल, आपलं ज्युनियर बीज विकत घेतलं नसेल तर जरूर घ्या. परवा सुद्धा भाव त्याचा फार वर असेल अशातला भाग नाही, तो तुम्हाला वीस टक्के रिटर्न नक्की देईल. रॅदर वीस टक्के रिटर्न मिळाला की तो विकायचाच. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की कुठले शेअर्स विकत घेऊ नयेत, त्याचं कारणही दिलेलं आहे. चांगले चांगले शेअर्स आहेत पण ते विकत घेण्यासारखे नाहीत. मग हे का, हे तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला कळेल. आणि माझा व्हिडिओ टाकल्या टाकल्या जर का तुम्हाला बघायचं असेल तर सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनाला क्लिक करा. म्हणजे कसं होईल की मी व्हिडिओ टाकल्या क्षणी तुम्हाला मिळेल. कारण काल मी सकाळी दहा वाजता व्हिडिओ माझा लोड होता, पण टा शेअर करायचा राहून गेला आणि राहून गेल्यामुळे तो लोड असून सुद्धा काही उपयोग नव्हता. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना त्याची नोटिफिकेशन मिळालेली आहे आणि ते बघू शकले, पण ज्यांनी सबस्क्राईब नाही केलेलं त्यांना त्याची नोटिफिकेशन नाही मिळाली. आणि त्याच्यामध्ये शेअर मार्केटमधलं मी खूप काही सांगितलेलं होतं, खूप म्हणजे खूपच सांगितलेलं होतं. म्हणजे अगदी सोनं, चांदी, ज्युनियर बीज, इतर निफ्टी बीज, बँक बीज, हे खूप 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 गोष्टी सांगितलेल्या होत्या. तर खूप गोष्टी सांगितलेल्या होत्या. आणि एफ एम सीचे शेअर्स कुठले घेऊ नयेत आणि त्याचं कारण, अतिशय चांगले एफ एम सी जीचे शेअर्स का घेऊ नयेत हे मी सांगितलेलं होतं. तर जरूर बघा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला मित्रांनो, वीकेंड एन्जॉय करा. एक आठवडा येऊ नका, मी नाहीये.
तू नसला म्हणून त्यांना कशाला त्रास?
<laughs> अरे गाठभेट होईल मित्रांनो, म्हणून म्हटलं येऊ नका. <laughs> कारण आलात तर यू आर ऑलवेज welcome, पण मी नाहीये त्याच्यामुळे गाठभेट कशी होणार आपली. तर त्याच्यामुळे बिनधास्त तुम्ही पुढच्या आठवड्यात या, येत्या नाही त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये. चलो बाय, एन्जॉय करा weekend. Bye bye, see you, bye.